आचारसंहिता संपल्याने नियुक्तीचा मार्ग मोकळा. जिल्हा परिषद नोकरभरती उर्वरित उमेदवारांना मिळणार नियुक्ती. गेल्या 14 महिन्यांपासून जिल्हा परिषदेच्या सुरू असलेल्या पदभरतीतील काही जागांसाठी विधानसभा आचारसंहितेचा ब्रेक बसला होता. परंतु आता आचारसंहिता संपल्याने उर्वरित पदांच्या नियुक्त्या देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यात आरोग्य सेवकासह इतर काही पदांचा समावेश आहे. दरम्यान आतापर्यंत 937 पदांसाठी परीक्षा होऊन निकालही जाहीर झाले. आतापर्यंत त्यातील 466 जणांना जिल्हा परिषदेने नियुक्त्या दिल्या आहे. तर 60 ते 70 जागांवर पात्र उमेदवारच मिळाले नाही. त्यामुळे अजूनही 400 उमेदवार नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. नगर जिल्हा परिषदेने 19 संवर्गातील 937 पदांसाठी 5 ऑगस्ट 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध केली. IBPS या कंपनीकडून भरतीची ही प्रक्रिया सुरू करण्यात आली. यातील काही संवर्गाची परीक्षा ऑक्टोबर 2023 मध्ये तर काही संवर्गाची परीक्षा जुलै 2024 पर्यंत झाली. त्यानंतर टप्प्याटप्प्याने निकाल जाहीर झाले. ऑगस्ट 2024 मध्ये निकाल लागलेल्या 7 संवर्गातील 43 उमेदवारांना निवडपत्र वितरित करण्यात आले. 50%हून अधिक अर्ज ज्या संवर्गात होते त्या आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी आरोग्यसेवक पुरुष इतर 40%, आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका अशा संवर्गातील एकूण 763 पदांच्या परीक्षेचे वेळापत्रक उशिरा जाहीर झाल्याने या परीक्षा 30 जुलै 2024 अखेर पूर्ण झाल्या. त्या पदांचे निकालही उशिरा म्हणजे 30 ऑगस्ट अखेर लागले. दरम्यान जिल्हा परिषद प्रशासनाने उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करून निवड याद्या प्रसिद्ध करून नियुक्ती देण्यासाठी प्रयत्न केले. ऑक्टोबर महिन्यात 285 आरोग्यसेविकांना नियुक्ती देण्यात आली. आचारसंहिता लागेपर्यंत प्रशासनाने जमेल तेवढ्या नियुक्त्या देण्याचा प्रयत्न केला. मात्र अजूनही 400 जणांच्या नियुक्त्या देणे बाकी आहे. आता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपली आहे. त्यामुळे राहिलेल्या कागदपत्रांची पडताळणी व इतर कामे होऊन महिनाभरात या उमेदवारांना नियुक्ती मिळण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषद पदभरतीतील एकूण 937 पैकी 466 उमेदवारांना नियुक्ती दिलेली आहे. काही जागांवर उमेदवार मिळालेले नाही. आता आचारसंहिता संपल्याने उर्वरित नियुक्त्या येत्या काही दिवसात दिल्या जातील. राहुल शेळके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन. आता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपली आहे. त्यामुळे राहिलेल्यांची कागदपत्र पडताळणी व इतर कामे होऊन महिनाभरात या उमेदवारांना नियुक्ती मिळण्याची शक्यता आहे.